Pune जिल्हा परिषदेमार्फत कमी रकमेच्या विकास कामांचं एकत्रीकरण करून राबवलं जाणारं क्लबिंग धोरण तातडीने थांबवा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ यांच्याकडून करण्यात येते आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये कमी रकमेच्या कामांचं एकत्रीकरण करून एकच निविदा काढली जाते. या अगोदर स्मार्ट स्कूलची कामं क्लबिंग केली जात होती. आता सध्या जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्राची कामं एकत्रित करून एकच पासष्ट कोटींची निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळं छोट्या कंत्राटदारांवरती उपासमारीची वेळ आली आहे. त्यांचा रोजगारच हिरावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. यासाठी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. झालेल्या चर्चेप्रमाणे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंता मजूर सोसायटीचे चेअरमन व कंत्राटदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रशासनानं क्लबिंग धोरण थांबवलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.
जिल्हा परिषदेमध्ये हजार ते दीड हजार लोकांची नोंदणी आहे आणि या नोंदणीमुळे प्रत्येकाला व्यवसाय मिळतोय. आज जर पाहिलं तर ग्रामीण भागातला जर कोणता सुशिक्षित बेरोजगार अभियंता असेल, त्या कुटुंबाला वाटतं माझा मुलगा इंजिनियर झाला, बाजारामध्ये व्यवसाय मिळत नाही, नोकरी मिळत नाही, परंतु जिल्हा परिषद असेल, पीडब्ल्यूडी असेल, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून, शासनाच्या धोरणाच्या माध्यमातून काम मिळतं, एखादं काम घेतो. त्या शासनाच्या नियमाप्रमाणे जिल्हा परिषदेला सव्वीस, चौतीस आणि चाळीस अशा प्रकारचे आरक्षित करायचं काम दहा लाखाचं, तीस लाखाचं अशा प्रकारचा शासनाने जी आर काढलेला आहे आणि पीडब्ल्यूडीला तेहतीस तेहतीस चौतीस आहे. परंतु काही ठराविक अधिकारी मंडळी जाणीवपूर्वक ही कामं सगळी एकत्र क्लब केली जातात. मागच्या वेळेस जर आपण पाहिलं असेल तर जवळपास दोनशे पन्नास कोटीचा निधी पुणे जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला शिक्षण शाळा दुरुस्ती करता आला आणि शाळेच्या नवीन खोल्या बांधण्याकरता आला. त्या संदर्भामध्ये आम्ही आता ते सन्माननीय शिवसाहेब यांना बऱ्याच वेळा भेटलो, त्यांच्याकडनं आम्हाला कोणतेही ठोस आश्वासन मिळलं नाही. अशा अडीचशे कोटीच्या निधीची या कामांची संख्या तीनशे दोन होती. त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर दहा लाखांच्या कामांची संख्या बारा होती, दहा ते तीस लाखांच्या कामांची संख्या एकोणऐंशी होती आणि तीस लाख ते पन्नास लाखांच्या कामांची संख्या जवळपास सत्याऐंशी होती आणि पन्नास लाख ते दीड कोटी या कामांची संख्या जवळपास दीड कोटी होती आणि फक्त आठच कामं होती जी दीड कोटीच्या पुढे होती. आज आपण सर्वजण जिल्हा परिषदेमध्ये रीतसर पैसे भरून जिल्हा परिषद नोंदणी करून घेतो. अपेक्षा हीच असते की आम्हाला रोजगार मिळावा. शासन शासन स्तरावरती म्हणतंय की रोज बेरोजगारी कमी करायचं, पण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये रोजगार उपलब्ध होऊ शकतो, परंतु जाणीवपूर्वक हा रोजगार एकत्रित करून अशी सगळी कामं क्लब केली, तालुकावाईज दोनच कामं काढली साडेआठ साडेआठ कोटीची आणि ती कामं मोठ्या लोकांना दिली. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावातली गटरं असतील, शाळा असेल, रस्ते असेल, त्या गटरीमध्ये आपण काम करायचं, गटरी आपण साफ करायची आणि ज्या ठिकाणी तो ठेकेदार कुठेतरी मोठा होईल अशी कामं क्लबिंग करून ती मोठ्या लोकांना द्यायची. हे धोरण सध्या जिल्हा परिषद पुण्यामध्ये अवलंबलं जाते, त्याला आपण पूर्णपणे काढून विरोध केला. त्यामुळं यासाठी आपण आज सगळ्यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे.
जर आपल्या पोरांना कामं नसतील तर आपल्या अर्थ का नाही चालू नाही होळी करा नाही हा?
आपण आंदोलनामध्ये घेऊ नका कार्यक्रम.
हो, आणि होळी करू, होळी करू तर तुम्ही आम्हाला काम बरं. आता चाललंय काय नवीन काय गरज आहे का? पासष्ट कोटी पासष्ट कोटी किती ठेकेदार जगले असते?
पासष्ट कोटीचं काम क्लब केलं.
हा, अरे चाललंय काय काम? काय दूध होळी आहे का काय? हा, म्हणजे अन्याय किती सहन करा याला पण मर्यादा आहे. नवीन पोरांनी आता काय होतंय माहिती काय, तो बघतो टार्गेट केला जातो. आम्ही साठी काय करू घाबरत नाही, काही घाबरायचं कारण नाही. त्यामुळे प्रोटोकॉलसाठी चाललंय बस, हे सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता सर्वांनी कसं आता एक दोन सर्वांनी आधी कायम ठेवायला पाहिजे.